Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. श्री क्षेत्र नाणीजधाम येथील जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या माध्यमातून राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील हनुमान मंदिरात आज रविवारी 19 जानेवारी रोजी आयोजित रक्तदान शिबिरास रक्तदात्यांचा उत्तम प्रतिसाद मिळालाय. रक्ताची गरज लक्षात घेता संपूर्ण महाराष्ट्रात या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्रात Sickle cell anaemia, haemophilia, thalassemia, blood cancer, kidney failure patient जास्त आढळतात. अशा रुग्णांना वारंवार रक्ताची नितांत आवश्यकता असते. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना रक्तबाटल्या देण्याचं संप्रदायामार्फत निश्चित केलं आहे. त्या अनुषंगानं सर्वत्र रक्तदान शिबिरे आयोजित करण्यात आली असून देवळाली प्रवरात आयोजित केलेल्या महारक्तदान शिबिराला उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. शिबिर यशस्वीतेसाठी सूर्यकांत लासूरकर, अशोक मुसमाडे, लक्ष्मण म्हसे, विजय प्रधान, अक्षय प्रधान, राजू घोटकुले, विवेक चोपडे, सुभाष दरोडे, तुषार बोरसे, मोहित खंडागळे, भाऊसाहेब गुलदगड, दत्तात्रय म्हसे, चंद्रकांत जगताप, योगेश गागरे, निकिता जाधव, सविता येवले, प्रेरणा येवले आदींसह स्वस्वरूप संप्रदाय परिवारानं अथक परिश्रम घेतलेत. यावेळी रोटरी ब्लड बँकेचे सहकार्य लाभलंय. आवाज जनतेसाठी श्रीकांत जाधवसह ऋषीराव, देवळाली प्रवरा, राहुरी. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.